संजय बांगरे अमितादा पोळे सुमितादा पावळे अक्षय भाऊ आणि भाऊ नवाळे या सर्वांच पुन्हा गाड्या सुटल्या उभ्या राहणार हसताय माझी गालात खळी पडली काहीतरी गोळ आहे सुटला मुळशी केसरी मैदानातील फायनलचा फेरा सुटला कोण होतो एक नंबरचा मानकरे जिगर वाज बसणारा मर्दानी मेहरवार पड्याल सुंदर अशी गाडी पती शिव बगिराची तिकड चंद्र तिकड रुद्राय आणि त्यान साध्यल साध्य शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाले टोळ्याच पारण फिटणारे सगळे चालली निकाल बघायला गाडी जाऊन बघा गाडीत गाडी जावा की निकाल घ्यायला भाऊ इथलं पाणी घेऊन जा